हॅलो हॅलो, चला लवकर लवकर चला, कार्यक्रम चालू सुरू होते बरं का. पन्नालाल गाडव आतमध्ये जाणार बघा, कार्यक्रम चालू होणार आहे. जे बी तिकीट वाले आतमध्ये थांबलेले सर्व लोक लांब लांब उभे राहा. तो सामने तिकीट दो. चला या पन्नालाल रिंग मध्ये जावा. हॅलो, मला सर का इकडं सर्व लोक लांब लांब उभे राहा, जागा रिकामी नको सोडा. हॅलो, जा पन्नालाल, सर्वांना बरोबर भेटून या, चेक करून या. कोणची ताई कुठे आहे, कोणते भाऊ कुठे आहे, कोणता लहान बाळ कुठे आहे, रिंगला जरा चिटकून राहून लावा. असं पन्नालाल, एवढे पब्लिक मध्ये चेक करा, लेडीज मध्ये किंवा जेंट्स मध्ये किंवा लहान बाळामध्ये की नसीब वाले कोण आहे, चांगले नसीब कुणाचे आहे. नसीब वाले सारे लोक असतो, जवळ जाऊन जरा कान लावा बर का. एवढेच पब्लिक मध्ये चांगले नसीब कुणाचे आहे. लहान मुलाचा नंबर आहे. पन्नालाल, एवढे पब्लिक मध्ये चेक करा, ऑरेंज कलरचा शर्ट कोणी घातलेला आहे, गुलाबी कलरचा, यांच्या अंगात गुलाबी कलरचा शर्ट पाहिजे. पन्नालाल, यात्रेमध्ये फिरते, हातात पिशवी दाखवा कोणाजवळ आहे पन्नालाल, जिंच्याजवळ किंवा पिशवी पाहिजे बरं का आपल्याला, आहे का पन्नालाल? असं कोण म्हणले तर लवकर चालू करा, कोण म्हणले आपल्याला चालू करा लवकर म्हणून, बरोबर आहे का पन्नालाल? कोणची ताई आहे नवऱ्याची जास्त सेवा करते, कान लावा, करतेत का? करत जावा, चांगली गोष्ट आहे. पन्नालाल, एवढे पब्लिक मध्ये चेक करा, जास्त कंजूसी कोण करते, सर्वात चिकट दाखवा शो मध्ये, एक नंबर कंजूस दाखवा शो मध्ये कोण आहे. थोडा कमी कर बेटा, लई चिल्लर सेवा दिसाले बरं का. पन्नालाल, एवढे बाळामध्ये चेक करा, आई वडीलची सेवा कोणता बाळ करते, जे आई वडीलचं नाव रोशन करणार, एवढे बाळामध्ये चेक करा, कान लावा, कोणाचा नंबर आहे. लय चांगली गोष्ट, करत जा. पन्नालाल, एवढे पब्लिक मध्ये चेक करा पन्नालाल, जास्त जेवण कोण करते लग्नामध्ये, पार्टीमध्ये, करत जावा, कॅपॅसिटी तुमचीच आहे.
पन्नालाल, यात्रामध्ये फिरायला सर्व लोक आले, लाईन मारायसाठी कोण आले? कान लावा. काम चालू आहे का? चालू दे, चांगला काम आहे. पन्नालाल, एवढे पब्लिक मध्ये चेक.